नमस्कार. आज आईच्या ममतेविषयी एक कविता ऐकूयात. या कवितेत ग्रीष्मातल्या दुपारचं वर्णन आहे, जेव्हा एका पिलाची आई, एका पाखराची आई काय करत असते आणि तिची माया, तिची ममता कशी आहे याबद्दलचं हे वर्णन या कवितेतनं केलेलं आहे. आईलाही लागे ऊन तरी सावलीच होते. आईलाही लागे ऊन तरी सावलीच होते. आई बालका एवढे नाही सर्वश्रेष्ठ नाते. वर आग खाली वाळा आणि मधोमध आई. देव देव्हारा सोडून नांदतसे तिच्या ठाई. देव देव्हारा सोडून नांदतसे तिच्या ठाई. कुठे ठेवते अपेक्षा, कुठे ठेवते अपेक्षा, उद्या जपतील पिल्ले. शत्रूहुन जादा तीव्र खूप जवळचे हल्ले. कुठे ठेवते अपेक्षा, उद्या जपतील पिल्ले. शत्रूहुन जादा तीव्र खूप जवळचे हल्ले. आज मिटलेले तरी उद्या उडतील पंख. आज मिटलेले तरी उद्या उडतील पंख. मग मागे ना येतील हाच जिवघेणा डंख. मग मागे ना येतील हाच जिवघेणा डंख. सूर्य पराभूत होतो, ऊन्हे येतात शरण. राख होण्याआधी आई जेव्हा विझवी सरण. डोळे न्याहाळती दगा, डोळे न्याहाळती दगा आणि झुगारती घात. कोणत्याही नात्यापेक्षा आई वावरते आत. पिल्ले बसली निवांत, आई उभी किती वेळ. पिल्ले बसली निवांत, आई उभी किती वेळ. तिच्यासाठी दिवसात नसे कधीही अवेळ. दाणे कमावून चोच होई चोचीमध्ये रिती. दाणे कमावून चोच होई चोचीमध्ये रिती. आई मूर्तिमंत त्याग, आई मूर्तिमंत प्रीती. ह्यापेक्षा वेगळ्या भावना आईसाठी असूच शकत नाही. आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. स्टे ट्यून्ड अजून अशाच छान छान कविता ऐकण्यासाठी. Bye bye.